नमस्कार विजय दादा, नमस्कार. नरेश दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण सर्वांचं? हो हो, झालं झालं झालं. हो, नमस्कार रामा दादा, नमस्कार. हो हो, झालं बरं. आहेत अजून टाके आहेत पण ओके. वाचलं की हो, जेवण झालं म्हणलं की विजय दादा. काय नाही नरेश दादा, चालू आहे. क्या कर काय करता है? कमेंट व्हिडिओच्या खाली केलेली काय? नाही बघितलेलं नाही अजून मी. नक्कीच नक्कीच रामादादा. जेवलात का तुम्ही संध्याताई? आणि अभिनंदन, खूप लवकर तुमची इंस्टाला टेन के कंप्लीट झाले बरं का. खूप छान वाटलं मला. हम्म. हो नरेश दादा, जेवण झालं माझं. आणि आपले रामादादा आहेत बरं का, एन आर एस कॉमेडी शोचे, त्यांचे चौऱ्याहत्तर के कंप्लीट आहेत आणि प्लीज सगळ्यांनी त्यांनाही समोर सपोर्ट करा. खूप छान त्यांचे ओरिजिनल व्हिडिओ असतात बरं का, कपल व्हिडिओ असतात, मस्तच व्हिडिओ असतात ते. संध्याताई आणि रामादादा जोडी सुपरहिट. दत्तादादा म्हणतात रामादादा नमस्कार. हो हो रामादादा. पंच्याहत्तर के. ओके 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 दत्तादादा, नाही मी बघितलं एवढं. चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, हां पंच्याहत्तर के, पुढचं नाही समथिंग लक्षात माझ्या. हां पंच्याहत्तर पॉईंट साडे पंच्याहत्तर के झाले. तर राणीताई नमस्कार. हां राणीताई बरी आहे मी. दत्तादादा नमस्कार रामादादाकडून. हाय नमस्कार. जितेंद्र दादा, मी कोल्हापूरचे हो. आज मी शेवगे शेंगेची आमटी, मसाले भात, भाकरी. सातारचे दादा नमस्कार. होय होय दत्ता दादा, तुम्ही सगळ्याकडे लक्ष असते हो. सी I D officer आहे आमचे तुम्ही. पिके दादा नमस्कार रे. Thank you पिके दादा. हो हो राणीताई, जेवली मी. तुम्ही जेवलात का? दत्ता दादा म्हणतात राणीताई नमस्कार. जय भीम, जय संविधान. जितेंद्र दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
दत्ता दादा नमस्कार पिके दादाकडून. रामादादा म्हणतात हो दत्ता दादा. राणीताई म्हणते गरीब भाऊ नमस्कार. कोण गरीब भाऊ? नमस्कार. हाय रे काय, हाय रे दाद्या. तुमच्यासोबत बोलल्याशिवाय तर बरं वाटते काय सांग. त्यात माझा पण थोडाफार स्वार्थ आहे आणि असू दे. हाय, आता जरा ओके वाटते मला. Thank you Jitendra दादा, thank you. पिके दादाकडून पिके दादाला नमस्कार दत्ता दादाकडून. पिके दादाचा नमस्कार राणीताईला. पप्पू दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कवटा दादा नमस्कार राणीताईकडून. Thank you Naresh दादा. कवटा भाऊ नमस्कार पिके दादाकडून. रामादादा म्हणतात जेवला का सगळी? पप्पू दादा म्हणतात लाईक केले. Thank you Pappu दादा. हो होय रे, होय रे दादा होय. पण मला कसं आहे, पुढच्या महिन्यात माझ्या चॅनेलला एक वर्ष व्हायचं आहे आणि ते एक वर्ष व्हायच्या आधी माझ्या चॅनेलवरचं मला पहिलं पेमेंट आणि माझे पंधरा के सबस्क्रायबर्स मला पूर्ण करायचे आहेत. म्हणजे हे माझं टार्गेट होतं, मला ते पूर्ण करायचं कुठल्या पण परिस्थितीमध्ये, म्हणून मी लाईव्ह घेते खरं तर. नाही नाही, तेवढंच रामादा, जास्त ट्रेस नाही घेत घ्या. हा नाही पिके दादा. रोहित दादा हाय नमस्कार. वहिनी साहेब किंवा पप्पू दादा नमस्कार. दत्ता दादाकडून हाय नमस्कार संजय दादा. आणि तुम्ही सगळे असताना मी कशाला टेन्शन घेऊ, तुम्ही समजून घेता की. हो ग राणीताई हो. होय रे दाद्या, ते तर आहेच की. रोहित ऑपरेशन झाले रोहित दादा म्हणून. हो जितेंद्र दादा, हो हो, मला पण खूप छान वाटलं तुम्ही लाईव्हला आलात. होय काय पप्पू दादा? बरं बरं, झोपा झोपा, आराम करा आराम करा. रामादादा म्हणतात लाईक करा रे सगळे. Thank you रामादादा. दत्ता दादा म्हणतात तुमचे व्हिडिओ सगळे बघतो. होय होय, दत्ता दादा सगळ्यांना सपोर्ट करतात, खूप छान. अरे रोहित दादा काय झालं तर कानाच्या वर आहे ना एक छोटंसं होल होतं आणि त्या होलमधून इन्फेक्शन वाढत होतं ते, त्यामुळे ऑपरेशन करावं लागलं. होय होय पिके दादा, केटीएम आली वय.
हम्म, दत्त दादा, मला पण लय आवडतं संध्याताईंच्या आणि रामादादाचं. मनापासून मनापासून हसायला येतं. <laughs> बरं बरं, मी पण नमस्कार करते. होय होय दत्ता दादा. बरं बरं पप्पू दादा, thank you thank you. तुमची लाईव्ह चालू असताना माझ्या लाईव्हला thank you, खूप मनापासून आभारी आहे. बरं बरं, चालते चालते. ओके राणीताई, ठीक आहे. <coughs> नक्कीच रामा दादा, नक्कीच सगळ्यांचा आशीर्वाद आहे. हो हो राणीताई. Good night, good night Pappu दादा. हा ना दत्ता दादा, बरोबर बोललात. होय होय बैड्या, जेवलो बाबा, तू जेवलास का? पीके दादा महाराज आहे? अरे बापरे, महाराज कधीपासून झाला आणि? हाय नमस्कार संजय दादा. होय बरोबर आहे रामादादा, खरंच की. अविनाश दादा हाय नमस्कार. राणीताई बाय ग, पप्पा वहिनी आहेत वाटतं. महाराज लवकर आलेत. दाजीना आमचे महाराज म्हणता होय. होय होय संजय दादा, दाल भात लोणचं कोण नाही कोणाचं. अविनाश दादा काय हो झिरो काय म्हणताय? लाईक करा दहा नंबर. संजय दादा लाईक डन करा. जेवलात काय अविनाश दादा, संजय दादा?
हम्म. जास्त वेळ नाही. हाय नमस्कार क्वीन मामी, नमस्कार. बरं आहे काय? एनके दादा हाय नमस्कार. हेमंत दादा हाय नमस्कार. हो हे हो हो हनुमंत दादा, झालं झालं जेवण झालं आमचं. लाईक केले संजय दादा, thank you. Amol दादा हाय नमस्कार. हो एनके दादा, झालं माझं जेवण. मामी कसे आहात तुम्ही? मामा कसे आहेत? मामांना सांगा विचारत होते म्हणून मी. असं तर काय आपला कॉन्टॅक्ट होत नाही, पण असं कधीतरी येता खूप छान वाटतं मला. Like done, thank you. Thank you so much N K दादा. राणी दिदी बाय. वहिनी आहेत वाटतं आमच्या ह्या. असे छान राहा. उदय सोनू ती कसे आहेत?
हं? बर.
हाय गणेश दादा. नाही, कानाला नाही हात लावत, जातं ते. हा एनके दादा, हे कानाचं ऑपरेशन झालं. कानाच्या वरच्या बाजूला इथं होल होतं ना, त्याचं इन्फेक्शन ते वाढत वाढत मेंदूकडे झालेलं, म्हणून ते इन्फेक्शन काढायसाठी ऑपरेशन केलं. ओके रामा दादा, गुड नाईट. नाही नाही नाही, ते आमच्या मामी आहेत पिके दादा. Thank you so much Sanjay दादा. अहो मामी, काय झाले, जन्मल्यापासून इथं एक बारीक होल होतं मला आणि आधी कधी काय झालं नाही आणि आत्ता एक पंधरा दिवसापाठीमागे त्याचं इन्फेक्शन वाढलं. कान पूर्ण इथनं पूर्ण असं सुजत गेलं आणि ते सुजत सुजत पूर्ण म्हणजे आतपर्यंत चाललेलं. मग ते इन्फेक्शन जास्त वाढलं, त्यामुळं इमर्जन्सीमध्ये ऑपरेशन करायला लागलं. हे अजून टाके आहेत हिथनं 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 टाके, हिथनं टाके इकडं आहेत असे असं. सुजाता ताई हाय.
कुठं कुठं?
ठीकठाक अमोल दादा. कोणाला एनके दादा, कोणाला लाईव्हला पाहिले? होय होय, आता आहे. आता मंगळवारी जायचं टाके तोडायला. दहा दिवस ॲडमिट होते कोल्हापूरला. हां संजय दादा, ओळखलं की हो. हो हो सुजाता ताई, झालं माझं जेवण. तुमचं झालं का?
दहा दिवस ॲडमिट होते, मग डिस्चार्ज दिला. ऑपरेशन झाले इथलं. मग ते डिस्चार्ज दिला, मग टाके तोडायला तर जायचं आहे. मसाले भात, शेवगे शेंगेची आमटी, भाकरी. एनके दादा. वेळ आहे अजून. कधी जेवता हो सुजाता ताई मग? लय वेळानं जेवता की. आम्ही तर आठ साडेआठले. नाही नाही, तिकडं कशाला मामी येऊ. हां होय, दवाखान्यात त्यावेळी दाजीने लाईव्ह चालू केलेली. दाजींना बोलायचं होतं, दाजीने लाईव्ह चालू केली ती. अकराला होते माझे. हो का? पिके पण अकराला जेवतो आमचं. नाही नाही, येत नाही मी सुट्टीला बिट्टीला. तिकडं काही नाही बघा मामी, पहिल्यासारखं काही नाही तिकडं आता. हां हां संजय दादा. पोलीस क्राईम क्राईम ब्रँचमध्ये आहात का? दादरला का? बरं बरं. आम्ही काय तिकडं नाही. कोल्हापूरला येत आहे काय सांगा. कोल्हापूरच्या क्राईम ब्रँचला हे व्हा. हा एनके दादा होय. कुणालाच माहीत नव्हतं, मलाच माहिती नव्हतं माझं असं काय होईल हे. निवांत होतं सगळं, व्यवस्थित चाललेलं कॉलेज वगैरे सगळं, माझं शिलाई काम हे ते सगळं. आणि मध्येच हे काहीतरी इन्फेक्शनचं निघलं. हा कलू दादा, मला पण वेळ झालाय थोडं. हां हां सुजाता ताई. हां हां, झालं नाही कलू दादा अजून ते?
मग तो पाठवतो.
पिके दादा कोल्हापूरचा. Thank you Kalu दादा, thank you so much. अगं बाई, ही सीसीवर बसलेलीस का काय ग तू? सीसीवर बसलेलीस काय ग राणी ताई? हो, केरळला गेलात? फिरून आलीस वे? हां हां. रानू मंडल जिंदाबाद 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 गणेश दादा. का कल्लू दादा, काय झालं आता आणि? हम्म, टाके आहेत अजून संजय दादा, टाके नाहीत काढलेले. मंगळवारी बोलवले टाके काढायला. टाके आहेत अजून तिथं.
हो काय? बरं बरं एन के दादा, भारी आहे बाबा, फिरायला मिळतंय ना भरपूर. ओके सुजाता ताई, बाय बाय. सीसीवरून सीसीवर बसल्यात सगळे कल्लू दादा. राणीताई विसरला भाऊ, कुठला भाव विसरला? रानूताई जेवण झालं का? लाईक करा, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. स्क्रीनला दोन वेळा टकटक केलं की लाईक डन होऊन जाते. लाईक करा पटपट.
काय लाईट लावून जायचं ते आपण रोजच कोणी तो तुला येतो कोणी
होय संजय दादा, अक्कलकोटचे प्रॉपर. मग कुठं राहता आता? अक्कलकोटलाच राहता काय? झोपताना गोळ्या घेते एनके दादा, गोळ्या आहेत की हो. होय होय गणेश दादा, मग काय आम्ही जातोय की मग काय. ओके ओके मामी, गुड नाईट, बाय बाय. नाही नाही कल्लू दादा, तेवढेच थोडे. कापलंय आणि परत शिवलंय त्याला. अमोल दादा नाही हो, विसरू कसं, नाही विसरले. आम्ही चंद्रावरून. अगो बाई, दीपिका ताई आली बाई. का ग राणी ताई बंद आहे? गेली बघ. कान पे ऑपरेशन हो गया कान का. Thank you Janardan दादा. हो आहे, मी बरी आहे. अरुण दादा हाय, नमस्कार. हो हो झालं जेवण. या की हो इनके दादा, या की. दीपिका बोला. सातारा जिंदाबाद. राणी मुखर्जी जाते. हो का, खूप छान संजय दादा, अशीच प्रगती करत राहा. होय का अमोल दादा, thank you so much. सीसीवर होता वय, आता खाली आलात. बर. <laughs> मंदिराच्या आवल्या.